माझ्या प्रिव्हियस लाईफमध्ये आत्ताचे जे माझे ह्या जन्मीचे जे माझे आई बाबा होते ते माझ्या पास्ट लाईफमध्ये माझे वहिनी आणि माझे भाऊ होते. माझे आई वडील एवढ्या लवकर सोडून का गेले की ज्या वेळेला मला त्यांची गरज होती किंवा खूप कमी वयात ते सोडून गेले, त्याचं उत्तर मला मिळालं होतं. स्वप्नामध्ये कंटिन्यू मला साप दिसायचं रिझन काय होतं? त्या प्रवासामध्ये त्या बहिणी म्हणजे मैत्रिणींसोबत जे मी गेले होते त्याच्यामध्ये माझी डेथ झालेली होती.
हं.
आणि दुसरी गोष्ट, मला माझ्या आई वडिलांची जी माफी मागायची होती ती मी मागू शकले, त्यांना समोर बघू शकले, किंवा माझ्या लाईफमध्ये हे पॅचेस का येऊन गेले किंवा मी हा डिसिजन का घेते, ह्या गोष्टीतनं खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही मला बाहेर काढलं.
हं.
Really thank you so much.
खूप इच्छा होती तुमची, तुम्हाला तुमच्या आई-वडिलांना मिस करायचं आणि टॅटू पण तुम्ही त्या आई-वडिलांचा काढलेला आहे तुम्ही.
खूप जास्ती.
आता जे काही तुम्ही अनुभव अ, ऐकणार आहात, हे सर्व अनुभव ऑनलाईन कार्यशाळेतील असून, म्हणजे मला ऑडियन्स बघणार आहे, मला बरेच लोक प्रश्न विचारतात, सर हे तुम्ही सेशन कशा पद्धतीनं करतात? हे सेशन सर्व जे मला ऑडियन्स बघते त्यांना सांगू इच्छितो की हे सेशन पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने झूम मीटिंगवरती घेतल्या जाते. त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभरातून पूर्ण लोक जॉईंट्स होतात आणि ऑनलाईन पद्धतीने आपण ही कार्यशाळा घेतो.
माझा प्रश्न तुम्हाला हा होता सर की माझे आई वडील एवढ्या लवकर सोडून का गेले की ज्या वेळेला मला त्यांची गरज होती किंवा खूप कमी वयात ते सोडून गेले, त्याचं उत्तर मला मिळालं होतं. दुसरा प्रश्न माझा असा होता तुम्हाला की स्वप्नामध्ये कंटिन्यू मला साप दिसायचं रिझन काय होतं, ते एक होतं.
हं.
तिसरा प्रश्न माझा होता की लग्न या कन्सेप्ट वरती माझा विश्वास का नाहीये किंवा मी लग्न का नाही करत आहे, हा तिसरा प्रश्न होता.
येस.
आधी ह्याची उत्तर तुम्हाला मी सांगते का वेळा तिथे. माझ्या प्रिव्हियस लाईफमध्ये आत्ताचे जे माझे ह्या जन्मीचे जे माझे आई बाबा होते ते माझ्या पास्ट लाईफमध्ये माझे वहिनी आणि माझे भाऊ होते.
येस.
आणखीन झालं असं की त्यावेळेला त्यावेळेलाही ते माझ्या मागे लग्न कर लग्न कर ह्या कन्सेप्टसाठी होते.
हं.
आता माइट बी ते शतक मला वगैरे एवढं काही कंटिन्यू आठवत नाहीये काय होतं कसं होतं, म्हणजे I not remember.
ओके, हरकत नाही. इसवी सन महत्त्वाचं नाहीये.
पण हा पण मी तुम्हाला हे सांगते की समहाऊ काहीतरी कराड साताऱ्याच्या मधला तो हे आहे, डिस्टन्स आहे तो, आणि तिथेच ती जागा आहे कुठेतरी त्या घाटाच्या नियर बाय काहीतरी, तिथे एक मला वाटतं कृष्णामाईचा घाट आहे, तिथे काहीतरी नियर बाय ती जागा आहे जिथे आमचं घर होतं.
ओके. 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 हं.
पण ते घर म्हणजे सुद्धा एक झोपडी टाईप होतं आणि त्या झोपडीमध्ये आमची परिस्थिती खूप हालाकीची होती, माझ्या वहिनीची आणि माझ्या भावाची.
हं.
त्यांना कुठलंही अपत्य नव्हतं आणि माझ्या भावाला मी आणि माझा भाऊ असे आम्ही दोघे जणच हे होतो.
हं.
मागच्या जन्मी जो माझा हे झाला होता म्हणजे जन्म होता तो ह्याच्यामध्ये फिमेलमध्येच होता, मेलमध्ये नव्हता. माझ्या माझं नाव त्यावेळेला उमा म्हणून नाव सांगितलेलं होतं. आणखीन अ, त्यावेळेला अ, म्हणजे माझं एका अ, मुलावरती प्रेम होतं, पण त्याने मला ते अ, खोटं पाडून किंवा एक डीच करून म्हणा, एका वेगळ्या माझ्याच मैत्रिणीशी अ, अ, पुढे तो हे झाला होता, अ, म्हणजे त्यांचं कंटिन्यू झालं होतं रिलेशनशिप आणि त्या कॉन्सेप्टमधनं मी बाहेर पडू शकत नव्हते आणि मे बी त्याच्यामुळे मी माझ्या बहिणी आणि अ, भावाला म्हणत होते की मला लग्नामध्ये इंटरेस्ट नाहीये. त्याच्यातून सुटण्यासाठी तसं विचारलं की चांगली गोष्ट तुमच्यामधली काय होती जी तुम्ही याच्या ह्या ह्याला सुद्धा कंटिन्यू करताय, तर अ, ती गोष्ट अशी होती की मला स्वतःच सगळं दुसऱ्यांना द्यायची सवय आहे, की जे स्वतःच्या पानात असेल किंवा स्वतःच काही असेल ते दुसऱ्यांना देऊन टाकणं, त्या गोष्टीचा कुठलाही विचार नाही करणं की आपल्याला पुढे काय होईल, आत्ता काय आहे, प्रेझेंटमध्ये काय असेल, फ्युचरमध्ये काय असेल, हा कुठला विचार नाही केला.
Yes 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 nice.
आणि माझ्या भावाने आणि वहिनीनी ते माझ्या नकळत ते सापाचं पिल्लू कुठेतरी सोडून दिलं आणि त्या गोष्टीचा राग मनात धरून मी माझ्या भावाशी आणि माझ्या वहिनीशी नातं तोडलं तोडलं होतं, that means बोलत नव्हते.
हम्म. हम्म.
आणि त्या रागाच्या भरात एका माझ्या फ्रेंडनी मला सांगितलं होतं, मैत्रिणी होतो आम्ही दोघी जणी, तिघी जणी, तर त्यांनी मला सांगितलं की चल आपण इकडे इकडे जाऊ म्हणून आणि फिरायला वगैरे जाऊ असं सांगून त्या मला घेऊन गेल्या. माझा राग वहिनीवरती आणि ह्याच्यावरती एवढा होता की मी त्यावेळेला त्यांना न सांगता घर सोडून निघून गेले होते.
हम्म.
मी त्या घरामध्ये कधीही परतले नाही आजपर्यंत.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये त्या प्रवासामध्ये त्या बहिणी म्हणजे मैत्रिणींसोबत जे मी गेले होते त्याच्यामध्ये माझी डेथ झालेली होती तिकडे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ती डेथ झाल्यामुळे मी त्या माझ्या बहिणी आणि भावाकडे कधी परत येऊ शकले नाही. त्यांना ते लाईफ टाईम एकटेपणा राहावा लागला, कारण त्यांना अपत्यही नव्हतं. मला वाटतं त्याच्यामुळे ते असेल की ते वहिनी आणि माझे जे भाऊ होते ते आज ह्या जन्मी माझे आई वडील होते, कारण त्यांचे डोळे थोडेफार किंवा त्यांचे डोळे पण नाही, बाबांचे माझ्या केस आणि माझ्या भावाचे केस हे सेम आहेत. त्यांचा भांग पाडायची पद्धत किंवा काही स्ट्रक्चर ते सगळं सेम होतं.
असे डोळे बिळे दिस
आणि लग्न न करण्याची कन्सेप्ट, कारण ती जे मी धोका घेतला होता त्याच्यामुळे मला आत्ताच्या जनरेशनवरती आजच्या ह्या ह्याला समजा मला कुणाचा विश्वास नाहीये, so may be त्याच्यामुळे मी लग्नाच्या डिसिजन मध्ये नाही जाते.
आणखीन कुठल्या पण? हम्म. Yes yes
तर ह्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं मला मिळाली होती.
yes yes हम्म.
आणि दुसरी गोष्ट, मला माझ्या आई वडिलांची जी माफी मागायची होती ती मी मागू शकले, त्यांना समोर बघू शकले आणि रडू शकले किंवा त्यांच्या गळ्यात पडू शकले, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मागू शकलात ना?
खरोखर it's really means a lot. खूप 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 म्हणजे म्हणतात ना की लिटरली मला असं वाटलं होतं की माझे आई वडील समोर आहेत आणि मी अशी एवढी भरून आले होते की मला काही सुचत नव्हतं की कधी त्यांना जाऊ आणि कधी मिठी मारू असं झालं होतं. आणि it's totally म्हणतात ना की इम्पॉसिबल गोष्ट तुमच्यामध्ये पॉसिबल झाली. आता माझ्या मनामध्ये वन पर्सेंट सुद्धा रिग्रेट नाहीये की बाबा मला माझ्या आई वडिलांची माफी मागायची आहे किंवा माझ्या लाईफमध्ये हे पॅचेस का येऊन गेले किंवा मी ह्या डिसिजन का घेते.
हं.
ह्या गोष्टीतनं खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही मला बाहेर काढलं. Seriously thank you so much, really thank you so much.
खूप इच्छा होती तुमची, तुम्हाला तुमच्या आई-वडिलांना मिस करायचं आणि टॅटू पण तुम्ही त्या आई-वडिलांचा काढलेला आहे तुम्ही.
खूप जास्ती, खूप जास्ती, कारण माझ्या वडिलांचं नाव आणि माझ्या आईचं नाव दोघांच्या इथं हातावरती आहे.
Yes, yes, yes. झाली इच्छा पूर्ण त्यांच्याबरोबर बोलण्याची?
अं, खूप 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 चांगल्या प्रकारे. Thank you very much seriously.
Thank you so much.
म्हणजे एक एक लिटरली म्हणजे काल त्या ताईंनी सांगताना एक तुमच्यावरती कविता केली होती, त्याच्यामध्ये त्यांनी अं, एक वर्ड वापरला होता देवदूत अँड समथिंग. पण तुम्ही देवदूत पण नाही, तुम्ही लिटरली माझ्यासाठी महादेवाचं रूप घेऊन आला, तुम्ही मला भेटवलात. म्हणजे खूप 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 थँकफुल आहे तुम्हाला. म्हणजे मी काहीच बोलू शकत नाही किंवा मी काहीच रिॲक्ट नाही करू शकत, पण खूप चांगलं आहे, खूप खूप चांगला एक्सपिरियन्स दिला तुम्ही मला, खरं खरं. Thank you so much.
टाकलात चालेल आपला अनुभव? Yes.
हो, नक्की नक्की.
Thank you so much Shweta madam.
Sure, thank you so much.
Thank you so much. Thank you so much.
आपल्याला आपला पूर्वजन्म जाणून घ्यायचा असेल तर आपण आमच्या खास फ्री मास्टर क्लासमध्ये सहभागी व्हा. या वेबिनारमध्ये सहभागी होण्यासाठी प्रथम डिस्क्रिप्शन बॉक्सवर क्लिक करा. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यावर तिथे मोरवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला तिथे व्हॉट्सॲप लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि आम्हाला थेट व्हॉट्सॲपवर मेसेज करा. त्यानंतर आम्ही तुम्हाला लगेच कम्युनिटी ग्रुपची लिंक पाठवू. त्या लिंकवरून ग्रुप जॉईन करा. पर्याय नंबर दोन, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा. आपलं नाव, mobile number, email I D, आपल्या डिटेल्स भरा. फॉर्म सबमिट केल्यानंतर ग्रुपची लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रुप जॉईन करा. धन्यवाद. तुमच्यासमोर आम्ही अजून दोन केस स्टडी घेऊन आलो आहोत. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी स्क्रीनवरील कोणत्याही व्हिडिओला क्लिक करा.